नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण येथे दररोज सोन्याचे भाव तपासतो. आज सोन्याचा भाव किती आहे, काल किती होता याची टॅली करतो. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट सोन्याचे भाव तपासून टॅली करतो. चांदीचेही भाव रोज तपासतो. त्यामुळे अजूनही तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी जोर धरते, त्या बातमीमागे सत्य काय? एका बातमीच्या म्हणण्यानुसार सोनं येणाऱ्या काळात म्हणजेच 2026ला फक्त आणि फक्त 20,000च्या खाली येणार, म्हणजेच शुद्ध 24 कॅरेट सोनं 20,000च्या खाली येणार. आणि या बातमीचा अर्थ काय आणि ही कशामुळे जोर धरते हे सगळं आपल्याला पाहायचं आहे आणि असं खरंच होऊ शकतं का हेही आपल्याला पाहायचं आहे. मात्र त्या अगोदर आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की सोनं एका वर्षात किती काय बदललं आणि त्याचे भाव कसे काय पलटले. आपण सुरुवात करूया मित्रांनो, सोन्याचे 10 ग्रामचे भाव काय होते आणि काय झाले. यानंतर मग आपल्याला अंदाज येईल आणि यानंतर मात्र बातमी जोर का धरते हेही आपल्याला लक्षात येऊन जाईल. मित्रांनो, आता सोनं आपण बघूया जानेवारी महिन्यापासून. जानेवारीला आपल्याला पाहायला भेटत होतं की 22 कॅरेट सोनं 72,151 10 ग्राम आहे आणि 24 कॅरेट 78,711 रुपये 10 ग्राम आहे. जानेवारीची गोष्ट करायला मी तुम्हाला लक्षात असू द्या किती 78,000. जानेवारीनंतर फेब्रुवारीमध्ये लक्षात घ्या, 22 कॅरेट सोनं 72,217 आहे, तर 24 कॅरेट 78,787 आहे. यानंतर मात्र मार्चमध्ये बघा तर 1054 रुपये जे आहे 10 ग्राम 22 कॅरेट सोनं आहे, तर 24 कॅरेट सोनं जे आहे 78हून वाढून 85वर गेलं, तर 85,120 रुपये झालं. आपल्याला पाहायला भेटतं की एका महिन्यातच जवळपास 7,000चा फरक पडला होता. यानंतर मात्र जे 72,000 सोनं होतं 22 कॅरेट ते एप्रिलमध्ये 80,000वर गेलं आणि मात्र 24 कॅरेट सोनं 80वरून 87वर गेलं. आता ही जंप लक्षात असू द्या, 7-7 हजाराची दोघांमध्ये झालेली आहे. मेमध्ये आपल्याला या गोष्टीचा अंदाज येतो की मेमध्ये हेच सोनं जे आहे 80,000हून 22 कॅरेट 86,000वर गेलं, तर मात्र 87,000हून 24 कॅरेट 93,971 म्हणजे जवळपास 94,000वर गेलं. आता हे 7,000चे आकडे तुम्हाला लक्षात असू द्या. जूनमध्ये काय प्रॉब्लेम झाला हेही लक्षात घ्या. जूनमध्ये 22 कॅरेट सोनं 87,000वर गेलं, तर 24 कॅरेट जवळपास 1 लाखाला जाऊन टेकलं. आता हे बदल कसे घडत आहेत आणि सोन्याचा हायेस्ट जे आहे जूनमध्ये 1,01,000 रुपये इतका हायेस्ट उच्चांक गाठला, तर मात्र 22 कॅरेटनं 92,000 म्हणजे 92,500 रुपये उच्चांक गाठला. तर लोएस्ट जे होता जवळपास लोएस्ट 86,000 होता आणि 22 कॅरेटचा 94,000 रुपये होता. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे मी तुम्हाला का सांगत आहे आणि सोनं जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की 20,000 रुपये येणारे ही का चर्चा सध्या मार्केटमध्ये गाजत आहे. त्याच्या मागे दोन कारणं प्रमुख आहेत मित्रांनो. एक, आपल्या रुपयाचं चलन वाढलं. आपला रुपया वाढल्यामुळे जे आहे सोन्याला डिमांड आलेली आहे. रुपया जर वाढला तर सोन्याला डिमांड येते. मात्र किती दिवस, आता याचाच उत्तर आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, सध्या सगळीकडे युद्धजन्य परिस्थिती आहे. आपण सतत पाहिलो, इस्रायल इराणचे वार चालू आहेत आणि या वारमध्ये जे आहे सोन्यासोबतच तेलाच्या, शेअर मार्केटच्या सगळ्याच किमती घसरत आहेत. आता मित्रांनो, ही वार काय साधी वार नाही आहे, ही वार जागतिक अस्थिरता आणणारी आहे. म्हणजे जसं की इराण आता सगळ्यांना कच्चं तेल पुरवतो, तसंच प्रत्येक देश जे आहे तर एक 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 बाब या युद्धामध्ये सामील होतात. जसं आपण दुसरं महायुद्ध पाहिलं होतं, थोड्या थोड्या गोष्टीवरून दोन देशात भांडणं झाले आणि अख्खं जग त्याच्यामध्ये सामील झालं. याचसोबत आता इराणच्या सोबतही 10-20 देश आहेत, इस्रायलसोबतही अमेरिकेसारखा बलाढ्य देश आहे आणि आणखीनही उतरायचे चान्सेस आहेत. मग यामध्ये काय होत आहे की सोन्याचे भाव हळूहळू उतरत आहेत. जे मी तुम्हाला जूनचा उच्चांक गाठला होता 1,01,000, त्याच्याहून आता सोनं जे आहे नीचांकामध्ये चलत आहे. याचाच अर्थ असा होत आहे की सोनं आता पडत आहे. मग यावरूनच जे आहे, जे कोणी कायदेतज्ञ सोन्याचे अंदाज बांधणारे आहेत त्यांनी असं सांगितलं की येणाऱ्या काळात जवळपास 20,000 रुपये शुद्ध सोनं 24 कॅरेट होईल. मात्र हे येणाऱ्या काळात 2026ला होईल. त्यांच्या म्हणण्यानुसार जागतिक अस्थिरता एवढी निर्माण झालेली असेल की लोकांकडे खायला पैसे नसतील आणि ज्यावेळेस लोकांकडे खायला पैसे नसतील त्यावेळेस लोक पर्यायानं सोनं खरीदणारच नाहीत. मग सोन्याच्या किमतीतला वाढ कशी होणार? शेवटी सोन्याची किंमतही घटणारच ना. जसं साधं इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू झालं, आपल्याकडे सोन्याच्या किमती घटल्या, शेअर मार्केट पडलं, कच्च्या तेलाच्या किमती घटल्या. याच प्रॉब्लेम आपल्याला पाहायला भेटणार आहे. कारण जर जागतिक अस्थिरता निर्माण झाली आणि अमेरिकेसारखा बलाढ्य देश जर त्यामध्ये गुंतत असता तर मग मात्र आपल्याला पाहायला भेटतं की या गोष्टी होताना डोळ्यासमोरच दिसत आहेत. आता ज्यांनी सोनं पहिलेच घेऊन ठेवलं आहे त्यांच्यासाठी सध्या चांदी आहे. कारण ज्यांनी सोनं 20,000 30,000 रुपयांनी तोळा घेऊन ठेवला असेल 2 वर्षाखाली, यांच्यासाठी 1 लाख ही पर्वणी आहे. मात्र आता जर कोणाला 1 लाख रुपये प्रति तोळा घ्यायची इच्छा असेल तर त्यांनी मात्र ह्या अस्थिरतेमध्ये पाऊल न उचललेलं बरं. कारण ही अस्थिरता जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत सोनं घेणं चांगलं नाही. कारण 1 लाखाहून जर मागं आलं तर मात्र नुकसान होऊ शकतं. ज्यांनी 30,000, 40,000, 50,000 घेतलं त्यांच्यासाठी मात्र हे प्रॉफिट आहे. कारण 1 लाखावर गेलं तर सध्याच सोनं 20,000वर येईल असं तर काहीच वाटत नाही, कारण सध्या तेवढी अस्थिरता नाही, पण सांगताही येत नाही. याचं उत्तर असंच आहे. मी इथे रोज सोन्या चांदीचे अपडेट देतो, तुम्हाला कसलीही भ्यायची गरज नाही. सोन्या चांदीचे ताजे भाव मी आपल्याला इथे टॅली करून देतो. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.